मित्रांनो, यापूर्वी आपण अक्षरमालिकेचे दोन प्रकार पाहिलेले आहेत. त्याच्यानंतर आज आपण प्रकार तिसरा जो आहे, गटाशी जुळणारे पद. आता अक्षरमालिकेमध्ये जे अक्षरं दिलेली असतात त्या अक्षरावर आधारित असे गट दिलेले असतात, त्या गटावर आधारित प्रश्न आपण पाहणार आहोत. तर गटाशी जुळणारे पद म्हणजे काय? जो गट दिलेला असतो, लक्षात घ्या, जो गट दिलेला असतो त्या गटाशी जुळणारं, त्या गटात बसणारं, कधीकधी गटात बसणारे पद किंवा गटाशी जुळणारे पद असे दोन्ही प्रकार प्रकाराने याचा संबोध केला जातो. तर जो गट दिलेला असतो त्या गटातच बसणारा, त्या गटाशी जुळणारा कोणता शब्द आहे, कोणती अक्षरं आहेत ते आपल्याला खाली पर्यायामध्ये शोधायचे असतात आणि त्याचा जो पर्याय क्रमांक आहे उत्तराचा, तो ऑप्शन क्रमांक, पर्याय क्रमांक उत्तर म्हणून आपण तो लिहायचा असतो. तर या प्रकारामध्ये आपल्याला इथं जी मालिका दिलेली आहे त्या मालिकेवरची काही अक्षरं किंवा अक्षरांचा गट आपण पाहणार आहोत. तर पहा, याचा आपण उदाहरण पाहूया. इथं एक उदाहरण दिलेलं आहे. उदाहरण एक, A Y J P F T K O हे तीन अक्षरांचा गट या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. हे तीन अक्षरांचा गट A Y J P P F T K O या गटात बसणारा यातला गट कोणता आहे? यातले तीन जे आहेत तीन गटात बसणारे नाहीत, याच्यात एकच याच्यामध्ये आपल्याला गटात बसणारा दिलेला असतो. तर पहा, आपण या ठिकाणी ही जी वर्णमालिका दिलेली आहे किंवा अक्षरमालिका दिलेली आहे या ठिकाणी एल आर नावाची मांडणी दिलेली आहे. इथं सुरुवातीला ए पासून एमपर्यंत, ए पासून एमपर्यंत मध्यपर्यंत एक ओळ आणि उलटी उलट तशीच लिहिली आहे, म्हणजेच ती पुढे गेलेली आहे. एमपासून वायपर्यंत हा गट दिलेला आहे. याप्रमाणे आपल्याला इथं हे अक्षर कुठे दिसतात ते आपल्याला पाहिजे आहेत. ए वाय, ए वाय आपल्याला कुठे दिसतं तर ए वाय सापडलं आपल्याला. त्याच्यानंतर जे पी, त्याच्यानंतर आपल्याला हा इथं सापडला जे पी. त्याच्यानंतर एफ टी, एफ टी पण आहे, एफ टी पण आहे आणि के ओ, के ओ पण आहे. याप्रमाणे ही कोणती अक्षर बसतात का पाहायचं. सी व्ही, सी व्ही इथं आपल्याला कुठे दिसतं का? सी पहा, सी व्ही नाही, तो सी डब्ल्यू आहे, म्हणजे ह्या गटात बसणारा नाही. दुसरं जे अक्षर आहे G S, G S, G S. मित्रांनो, हा जो गट आहे जी एस हा बसलेला आहे. पुढचा टी एस आणि पी के ही आपल्याला इथं दिसणार नाही. ही जी मांडणी केलेली आहे याला एल आर पद्धतीची मांडणी असं म्हणतात. तर या ठिकाणी आपला जी एस जो आहे तर पर्याय क्रमांक या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन असं याचं उत्तर आहे. हा गटात बसणारा पर्याय आहे म्हणून याला गटात बसणारे पद असं म्हणतात. त्याच्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो आपण आता पाहणार आहोत. एम कॉमा क्यू कॉमा त्याच्यानंतर एम क्यू सी डब्ल्यू आणि या गटात बसणारं या गटात बसणारं खालीलपैकी अक्षर कोणतं ते आपल्याला पाहायचं आहे. तर पर्याय आहेत, पहिला पर्याय आहे ए, दुसरा आहे आय, तिसरा आहे जी आणि चौथा आहे वाय. तर याप्रमाणे आपल्याला ही जी अक्षरं आहेत ही याच गटातली कोणती अक्षरं आहेत खालची, म्हणजे या गटात बसणारं अक्षर कोणतं हे आपल्याला शोधायचं आहे. हे शोधण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे? तेरा, सतरा, तीन आणि तेवीस, तेरा, सतरा, तीन आणि तेवीस हे काय आहेत हे तुमच्या लक्षात आले का पहा. तर या आहेत मूळ संख्या, प्राईम नंबर आहेत. मग याच्यामध्ये प्राईम नंबरवरचं अक्षर आपल्याला आलं पाहिजे. ए जो आहे तो हा एक नंबरला आहे. आय किती नंबरला आहे? आय हा नऊ नंबरला आहे. जी जी हा सात नंबरला आहे आणि वाय हा पंचवीस नंबरला आहे.
या अक्षरांकडं किंवा या क्रमांकाकडे जर आपण नजर टाकली तर एक, नऊ, सात आणि पंचवीस याच्यापैकी वरची जी संख्या आहे त्या प्राईम नंबर आहेत, मूळ संख्या आहेत. मग याच्यातली मूळ संख्या कोणती आहे? तर सात ही मूळ संख्या आहे. म्हणजे जी अक्षर हे या गटात बसणार आहे, जी जे अक्षर आहे ते या गटात बसणार आहे, म्हणून गटात बसणारं अक्षर जी आहे. याप्रमाणे आपण मूळ संख्या, संयुक्त संख्या, वर्गसंख्या, घनसंख्या यावरचे अक्षर देखील या गटात बसणाऱ्या पदासाठी आपण देऊ शकतो. तेव्हा आपण पुढचा जो प्रकार आहे त्याच्यानंतर आपण पुढचा पाहूया. हां मित्रांनो, आता या ठिकाणी आपण अक्षरमालिकेचा प्रकार चौथा जो आहे तो गटात न बसणारे पद, गटात न बसणारे पद याला काही काही जण विसंगत पद असं म्हणतात किंवा विजोड पद शोधा असंही संबोधलं जातं. तर गटात न बसणारे पद म्हणजे काय याचा विचार आपण प्रथम करूया. गटात ब न बसणारे पद म्हणजे चार पदं दिली जातात, त्याच्यापैकी तीन पदामध्ये काहीतरी साम्य असतं, सारखेपणा असतो आणि एक पद वेगळं असतं. ते वेगळं कोणतं पद म्हणजे गटात न बसणारं पद आपल्याला शोधायचं असतं. याला आपण पहिली दुसरीमध्ये फर्स्टमध्ये पाहुणा कोण, वेगळं काय, किंवा इंग्रजीमध्ये याला ऑड मॅन आउट असं म्हणतात. तर आपण आज अल्फाबेटमधली जे अक्षरांचा गट आहे त्यातला विसंगत गट कोणता किंवा गटातनं बसणारा कोणता किंवा ऑड गट कोणता त्या पाहणार आहोत, ऑड मॅन आउट. तर त्यासाठी या ठिकाणी एक उदाहरण दिलेलं आहे. गटातनं बसणारं पद कोणतं? पहिलं पद आहे ए एफ ई, त्यानंतर दुसरं पद आहे पी यू टी, त्याच्यानंतर तिसरं पद आहे जे एफ ई आणि चौथं पद आहे के पी ओ. वरवर पाहता आपल्याला उत्तराजवळ जाण्यासाठी काय काय पाहावं लागेल याला, याच्यासाठी तर याच्यासाठी ही मांडणी एक मांडणी मांडली तर आपल्याला त्यातनं उत्तर मिळतं. किंवा त्याचे क्रमांक जर अक्षराचे क्रमांक पाहिले, मागचे जे आपण दोन तीन प्रकार पाहिले त्याचाही उपयोग आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचा आहे. तर काय करता येईल, कसा गट बाजूला पडेल याचा, कारण अक्षरांच्याकडे जर आपण पाहिलं तर आपलं काहीच लक्षात येत नाही. काय करावं, तर प्रथमतः एक गोष्ट पहिली करून पाहावी की त्या अक्षराचे क्रमांक कोणते आहेत ते पाहूया आपण. A F E, A F E याचे क्रमांक जर आपण दिले तर क्रमांकावरून आपल्याला काही याचा शोध लागेल का पाहूया. एचा क्रमांक आहे एक, एफचा क्रमांक आहे सहा आणि ईचा क्रमांक आहे पाच. याच्यानंतर दुसऱ्या गटाचे क्रमांक आपण पाहूया. पीचा नंबर किती आहे या ठिकाणी आपण जर पाहिलं तर पीचा नंबर जो आहे, पीचा नंबर आपल्याला या ठिकाणी इथं सोळा दिसेल. यूचा नंबर पाहिला आपण तर तो एकवीस आहे आणि टीचा नंबर पाहिला आपण तर टीचा नंबर आहे वीस. त्याच्यानंतर जे एफ ई आपण पाहूया. जेचा क्रमांक किती आहे तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर जेचा क्रमांक आहे दहा, एफचा क्रमांक आहे, एफचा क्रमांक आपल्याला सहा दिसतोय, ईचा क्रमांक पाच आहे. इथं केचा क्रमांक किती आहे, अकरा आहे, पीचा क्रमांक सोळा आहे, ओचा क्रमांक पंधरा आहे. बघा या क्रमांकावरून आपल्याला काही बोध लागतो का? याकडे जर आपण पाहिलं, याच्याकडे जर आपण पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल एक सहा पाच म्हणजे एकमध्ये पाच मिळवले, एक आणि पाच सहा, इथं सोळा आणि पाच एकवीस, इथं अकरा आणि पाच सोळा, पण इथं मात्र आपल्याला दहा आणि पाच सहा होत नाही. तेव्हा इथं जो अंत इथं जो फरक आहे नंबरचा हा आपल्याला असं लक्षात येईल की पहिले दोन अक्षरांच्यामध्ये पाचचं अंतर आहे, म्हणजे अधिक पाच, अधिक पाच अधिक पाच अधिक पाच, इथं मात्र अधिक पाच नाही, म्हणून अधिक पाच आणि पुढचं जे आहे एकवीसमधून एक गेला, सहामधून एक गेला आणि सोळामधून एक गेला, एक. आता आपल्याला याचं उत्तर मिळालेलं आहे की ह्या चार पर्यायामधले पहिला, दुसरा, पहिला, दुसरा आणि चौथा याच्यामध्ये पहिली दोन अक्षरं पाचनी वाढलेली आहेत, शेवटची पुढची एकने कमी झाली, म्हणजे अधिक पाच वजा एकचं अंतर आहे. तसं मात्र आपल्याला या तिसऱ्या पर्यायामध्ये दिसत नाही, हे आपल्या लक्षात आलं असेल. तर याच्यामध्ये गटात न बसणारा पर्याय जो आहे पर्याय क्रमांक तीन हा गटात न बसणारा पर्याय आहे. लक्षात आला असेल मित्रांनो आपल्या. त्याच्यानंतर आपण पुढचं एक उदाहरण पाहूया. पुढचं उदाहरण आहे, पहिले चार ऑप्शन दिलेले आहेत, एक, दोन, तीन, चार. पहिला अक्षर आहे जी, दुसरा आहे के, तिसरा आहे एम आणि पाचवा आहे ओ. तर या ठिकाणी आपल्याला जी के एम ओ याच्यासाठी शोध घ्यायचा असेल गटातनं बसणाऱ्या पदाचा तर काय केलं पाहिजे, तर यालाही आपण नंबर नंबर देऊन पाहूया. तर जीचा नंबर जो आहे तो सात आहे, केचा नंबर किती आहे, केचा नंबर अकरा आहे, एमचा नंबर एमचा नंबर आपण पाहिला मधला म्हणजे तेरा आहे आणि ओ ओचा नंबर आपण इथं पाहिला तर ओचा नंबर आहे किती आहे पंधरा. सात, अकरा, तेरा आणि पंधरा. तुम्ही पहा या संख्या जर पाहिल्या तर आपल्या काही लक्षात येतं का पहा, सात, अकरा, तेरा आणि पंधरा, बरोबर, या मूळ संख्या आहेत, पण याच्यामध्ये एक मूळ संख्या नाही. मूळ संख्या म्हणजे काय, प्राईम नंबर. तर टेबलमध्ये जी नाही किंवा पाढ्यामध्ये जी संख्या नसते ती म्हणजे प्राईम नंबर किंवा ती मूळ संख्या. याच्यामध्ये सात हा कोणत्याच पाड्यामध्ये नाही, एक सोडून, एक आणि तो सोडून सात हा कोणत्याच पाड्यात नाही. अकरा, अकरा आणि एक सोडून अकरा कोणत्याच पाड्यात नाही. तेरा, एक आणि तेरा सोडून तेरा कोणत्याच पाड्यात नाही. आता पंधरा, पंधराचा काय प्रकार आहे का पहा. पंधरा हा मात्र टेबलमध्ये आहे. कोणत्या पाड्यात आहे? तीनच्या, थ्री नंबर, पाचच्या पाड्यामध्ये आहे, एकच्या पाड्यात आहे, म्हणजे हा पाड्यातला नंबर आहे. तेव्हा पंधरा ही या ठिकाणी मूळ संख्या नाही. तेव्हा आपल्या लक्षात आलं असेल की गटातनं बसणारी गटातनं बसणारं पद किंवा अक्षर म्हणजे आपल्याला पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर आहे. हे आपल्या लक्षात आलं असेल. तर काय केलं आपण? अक्षरांना नंबर दिला. दुसऱ्याही प्रश्नात आपण अक्षराला नंबर दिलेले आहे. त्या नंबरवरूनही आपल्याला काही वेळेला उत्तराचा बोध होतो. त्याच्यानंतर पुढचा एक प्रश्न आपण पाहणार आहोत, तो कशावर आधारित आहो आहे ते पाहूया. तर घ्या पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, पहिला पर्याय एक ए वाय एक्स, दुसरा पर्याय आहे सी डब्ल्यू व्ही, तिसरा पर्याय आहे ई एफ टी आणि चौथा पर्याय आहे जी एस आर. पहा काय करता येईल या प्रश्नाकडे आपण जर नजर टाकली तर याच्यात गटातनं बसणारं पद किंवा कोणता कोणता ऑप्शन गटात बसणार नाही, तर याला आपण नंबर दिला तरी चालू शकेल. पण लक्षात ठेवा, नंबर देऊनही उत्तर येईल पण खूप उशीर लागेल. मग याच्यासाठी उत्तराजवळ जाण्याचा काही मार्ग आहे का पाहूया आपण. तर या ठिकाणी ज्या मांडण्या आहेत या मांडण्यांच्याकडे बघूनसुद्धा काही वेळेला आपल्याला उत्तर सापडतं. तर इथं पहा, ही इथं एक मांडणी दिलेली आहे, याला एल आर पद्धत. एल आर म्हणजे लेफ्ट राईट.
लेफ्ट राईट पद्धत नंबर टाकलेले. याप्रमाणे इथं आपल्याला ए वाय एक्स इथं सापडतोय का आपल्याला? ए वाय एक्स झूम करा, ए वाय एक्स सापडला आपल्याला, ए वाय एक्स सापडला. त्याच्यानंतर हा या ठिकाणी C W V, C W V हा ई झाला, C W V, C W V सापडतोय का पहा बरं आपल्याला. तर सी सी डब्ल्यू व्ही म्हणजे एल पद्धतीची रचना आहे पहा इथं, A A Y X, A Y X अशी आणि त्याच्या पुढचा अशी एल पद्धतीची रचना आहे. A Y X C W V पुढे दिलेलं आहे E F T, E F T, E F T. इथं काही एल पद्धतीची रचना दिसत नाही. त्याच्या पुढची का पाहू आपण जी एस आर, पहा जी एस आर इथंसुद्धा एल पद्धतीने जी एस आर आपल्याला म्हटलेलं आहे. तेव्हा या ठिकाणी आपल्याला गटात न बसणारा आहे विसंगत जो आहे तो आपल्याला हा जो पर्याय आहे तिसरा पर्याय ई एफ टी, तेव्हा याचं उत्तर किंवा आन्सर क्रमांक आहे थ्री, तीन हा गटात न बसणारा पर्याय आहे.